नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सर्व? खूप दिवसांनंतर आणि खूप खूप मित्रांची इच्छा होती, विद्यार्थी मित्र खूप मागे लागली होती की सर या कधी कधी सुरू करताय. कसं आहे मित्रांनो, आयुष्य आयुष्यात प्रत्येक गोष्ट घडत असते. खूप दिवसानंतर मी आलो, माहिती आहे खूप काळानंतर वाटलं होतं की आपली ओळख कुठेतरी कमी झाली असेल, पण ज्या दिवशीपासून हे भरतीचं वारं फिरायला लागलं त्या दिवशीपासून मेसेजेस सुरू झाली पोरांची की सर कधी सुरू करताय, सर तुमचं गायडन्स छान असतं, तुमची भाषा सोपी असते, जी समजते वगैरे, कधी बॅच सुरू करताय. कोणताच मुलगा म्हणत नव्हता सर युट्यूबला सर वगैरे वगैरे, सर बॅच कधी सुरू करताय. काय असतं मित्रांनो, आयुष्य आयुष्यात प्रत्येक गोष्ट घडत असते आणि ती घडते, त्या गोष्टी घडत असतात, त्या गोष्टी घडताना त्या टाइम जात असतो. माणसाचं आयुष्य असं आहे, कधी चांगलं तर कधी वाईट. मग अशा स्थितीतून जाताना आपली जर मेंटॅलिटीच नसेल तर मग आपण कसं काय मुलांसमोर उभं राहायचं, बरोबर का नाही? आयुष्य घडणारी गोष्ट घडून गेली, व्हायचं होतं ते होऊन गेलं. जसं संकट यायची ते संकट येऊन गेली किंवा येत असतील. होणारी दुःख मोठी होती, झाली ती, त्यात काही शंकाच नाही. ती दुःख मान्य आयुष्यभर त्रास देतच असतात, पण त्यांना कवटाळून त्यांना कवटाळून बसण्यात आपलं आयुष्य थांबवण्यात अर्थ नसतो. मग त्यामुळेच त्यामुळेच विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्लाइडचं नावच काय टाकलंय, पुनश्च हरिओम. म्हणजेच काय रे, पुन्हा एकदा नव्याने त्या जोमात त्या जोमात आपण सुरुवात करतो. मग सर काय आहे नेमकं हे सांगा बघा. हे बघा, आज आपण जी सुरुवात करतोय तर आपलं पहिलं काय आहे बघा, इथं काय दिलंय मी, पुनश्च हरिओम फक्त होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी. गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठीच का हो सर, सर्वांसाठी का नाही? बरीचशी मित्र म्हणत होती बॅच घ्या, बॅच घेणं न घेण्याचं कारण काय रे, का बरं नाही घेते मी बॅच? काय मी तुम्हाला म्हणायचं की हो मी करतो, मी देईल, मी शंभर टक्के चला बॅच जॉईन करा. मला माहिती आहे ज्या प्रकारे मी पोरांना मागच्या वेळी शिकवलो, ज्या प्रकारे पोरांचे सिलेक्शन झाले, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, वनरक्षक असेल, तर त्या प्रत्येकाला वाटतं की सरांनी हजार जरी फीस ठेवली तरी सरांकडे आपण ऍडमिशन घेऊ. पण मला ते योग्य वाटत नाही, कारण मी जर तुम्हाला शंभर टक्के देऊ शकत नसेल तर उगा बॅच सुरू करून गरीबाच्या मुंड्या मुरगळणं हे माझ्या तत्वात बसत नाही. त्यामुळे आपण जे विद्यार्थ्यांना आपण कितपत देऊ शकतो बाबा, की ज्यातून विद्यार्थ्यांचा कमीत कमी फायदा होईल, एवढी आपल्याकडे पोरं आशेने बघताय ना, मग त्यांना काहीतरी द्यावं लागतं, आपण त्यांचं देणं आहे. मग त्यासाठीच मी हे सुरू केलंय. ठीक आहे, पुढे मागे काय आपले विचार होतात काय नाही यानुसार पोरांच्या आजही पोरं आत्ताच थोड्या वेळापूर्वी पोरं भेटलीत, पोरं म्हणते सर बॅच सुरू करा, नाही म्हटलं बॅच आपण अजिबात सुरू करणार नाही. हा ठीक आहे, हे जे तुम्हाला मी देणार आहे यातूनही तुम्हाला अजून काय लागत असेल तर आपण मेंटरशिप घेऊ आगे पुढे चालून, पण बॅच वगैरे काय असणार नाही. सध्या हेच पुरेसं आहे तुम्हाला, हेच एवढं आहे की हे चांगल्या चांगल्या क्लासेसमध्ये पण तुम्हाला शिकवल्या जाणार नाही, हे मोफत आहे सर्व. बघा कसं आहे काय नियोजन आपलं, आणि तुम्हाला माहित आहे विदाऊट नियोजन मी उभा राहत नसतो, एकदा मी माझ्याकडे डाटा तयार करत असतो आणि मग विद्यार्थ्यांसमोर येत असतो. बघा काय आहे मग आता थांबायचं नाही. हे नाव का दिलं, एक स्फूर्ती, आत्ताच एक आपल्याला हिंमत मिळते, एक मोटिवेशन आहे. आता थांबायचं नाही म्हणजे कितीही संकट आयुष्यात आली असेल, किती संघर्ष तुझ्या आयुष्यात असेल, किती संघर्षाने तू खचला असतील, पण ज्या वेळेस असं मोटिवेशनल कीवर्ड तू ऐकतो की आता थांबायचं नाही, तेव्हा तुझं मन तुझं मन तुला सांगतं की हो आता थांबायचं नाहीये, झालं गेलं, व्हायचं होतं होऊन गेलं, आता मला उभं राहायचंय, आता मला थांबायचं नाहीये, माझं आयुष्य माझं भविष्य माझी वाट पाहत आहे, माझ्या आई वडिलांच्या अंगावर गुलाल कधी पडेल, लोकांच्या आई वडिलांच्या अंगावर गुलाल पडतोय, माझे वडील माझी आई त्या क्षणाच्या त्या सुवर्ण सुवर्ण क्षणाचे कधी भागीदार होतील, हा प्रश्न नक्कीच तुला पडला पाहिजे आणि त्याच्यातून तू एक पेटून उठला पाहिजे. म्हणून हे वाक्य मुद्दाम लिहिलंय आपण, आता थांबायचं नाही मोफत Lecture Series. काय? आता थांबायचं नाही मोफत Lecture Series म्हणजेच की इथून पुढं तुम्हाला किती व्हिडिओज काय काय नाही, तुम्ही फक्त काय करायचं मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला जॉईन राहा. ठीक आहे, आपल्या युट्यूब चॅनलला जॉईन राहा. डिस्क्रिप्शन मध्ये Telegram लिंक आपण टाकलेली आहे, त्या Telegram लिंकला सुद्धा जॉईन व्हा. तुम्हाला दररोजच्या व्हिडिओचे अपडेट येत राहतील, दररोजच्या शंका निरासन होत राहील. पुढे मी तुम्हाला माझा नंबर देतोच, त्या नंबरवर तुम्ही मला WhatsAppला मेसेज करा आणि मेसेज करताना कृपया आपलं नाव आणि जिल्हा त्यात नक्की नोंदवा. ठीक आहे, तर बघा आता याच्यामध्ये आपण काय काय बघणार आहे, तलाठी, ग्रामसेवक, कृषीसेवक, पोलीस भरती आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. म्हणजे काय हो, म्हणजे आता ज्या काय सर्व सरळ सेवा, इन शॉर्ट सरळ सरळ सर्व सरळ सेवा ज्या की तलाठी निघल, वनरक्षक निघल, अजून काय निघल, नगर परिषद निघल, पण इन शॉर्ट पंच्याहत्तर हजाराची जी पद भरती येणार आहे. बरं सर हे खरं सत्य आहे का, सर हे खरंच येणार आहे का, सर येणार आहे तर मग कधी येणार आहे, केव्हा येणार आहे, खरंच ही जाहिरात येऊ शकते का? मला असं वाटतं की जाहिरात आल्याच्या नंतरचा जो टाइम असतो तो आपला रिव्हिजन टाइम असतो, बरोबर आहे. मग जाहिरात येण्या अगोदर आपण स्वतःला तयार करायचं असतं. अभ्यास करण्यासाठी जाहिरातीची वाट बघावी लागत नसते मित्रांनो, अभ्यास हा सुरू करायचा असतो. मला सांगा ठीक आहे, चला उद्या येईल जाहिरात, परवा येईल, दोन महिन्यांनी, सहा महिन्यांनी, पण आज अभ्यास करायला काय अडचण आहे आपल्याला? आपण आज अभ्यास करू शकतो ना. अभ्यास जर आपण व्यवस्थित केला, अभ्यास जर आपला प्रॉपर झाला तर उद्या ऍड आल्यावर ज्यावेळेस ऍड येईल तेव्हा पोरं अभ्यासाला लागतील, पुस्तकं उघडून पाहतील, तेव्हा तुझी रिव्हिजन पिरियड राहील. म्हणजे तुला कळतंय का की तू कोणत्या स्टेजला असशील तेव्हा, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यानुसार आपल्याला तयारी करायची असते. म्हणून अभ्यास आतापासूनच आपण सुरू करणार आहे. त्यामुळे इथं कसं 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 कोणकोणते कधी कधी काय काय व्हिडिओज अपलोड होणार आहे हे सर्व डाटा मी याच्यात दिलेला आहे, तो तुम्हाला समजावून सांगणार तर आहेच, पण त्यासाठी अगोदर सांगितलंय हा त्याप्रमाणे करा. दुसरी गोष्ट, मला असं वाटतं की टाकायला जाताना भांडे लपवू नये ही आपल्या मानसिकता आपली असायला हवी. कारण काय की आपण काय करतो माहिती आहे का, बऱ्याच वेळेस काय करतो की आता मी ठीक आहे, मी मान्य, मी दिलं इथं बरंचसं की मुलांना मोफत Lecture Series, मग प्रत्येकाचा काय ना काय स्वार्थ असतो. हा चला माझा स्वार्थ आहे, माझा काय स्वार्थ आहे, माझा काय स्वार्थ असेल, कारण मला माहित आहे कमेंट मध्ये तुम्ही म्हणणारच बरीचशी, जी शक्यतो आपल्याला वाईट कमेंट आजपर्यंत व्हिडिओ कधी आली नाही, पण एक सांगतोय म्हणणारी म्हणत असतात की व्ह्यूज साठी आणि याच्यासाठी करत असेल, चल ठीक आहे मी आमचं युट्यूब चॅनल ग्रोथ करायला करत असेल, पण माझ्या याच्यातून मी मोफत पोरांना जर काय पुरवतोय तर पोरांना तिकडं हजार दोन हजार घालण्यापेक्षा इथं जर सर्व भेटत असेल तर लोक पोरांनी व्ह्यूज देऊन पोरांचा फायदाच होतोय ना त्यात.
पोरांसाठी एक हजार रुपये देऊन एखादी ऍप घेण्यापेक्षा एक लाईक करून आणि एक सबस्क्राईब करून जर तुम्हाला योग्य डायस हे भेटत असेल गायडन्स तर काय हरकत आहे. मी स्वार्थ लपवत नाही हो, वाढवायचे सबस्क्राईब वाढवायचे व्ह्यूज, पण त्याच्या मागचा अर्थ हा पण आहे की प्रत्येक गरजू आणि होतकरू विद्यार्थ्याला हे पोहोचलं पाहिजे, त्याच्यापर्यंत हे गेलं पाहिजे. कारण बरीचशी अशी पोरं आहेत ज्यांना एका टायमाच्या जेवायचा चिंता आहे, ती पोरं बॅच नाही घेऊ शकत. मग त्यांनी काय करायचं रे, तिथं स्पर्धेच्या टॅलेंटला सर्वांच्या वर आहे, मग त्यांनी करायचं काय, तर त्यांच्यासाठीच हे गरजू आणि होतकरूंसाठीच हे. चला बघूया कसं असेल आपलं नियोजन. बघा आता याच्यामध्ये जे तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, वनरक्षक असेल, नगर परिषद आणि इतर सर्वच, ठीक आहे. तर याच्यात बघा काय वेळापत्रक, रोज तुम्हाला एक व्हिडिओ येणार आहे. आज उद्यापासून इथं रोज एक व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसणार आहे. माहिती तुम्हाला अपडेट Telegram वर भेटणार आहे, म्हणून युट्यूब आणि Telegram फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. चला लाईक शेअर करा, अजून काय तुम्हाला हवंय कमेंटमध्ये नक्की कळवत राहा. बघा काय असणार आहे. आता मी पहिले सांगतो, मी तांत्रिक घटकाचं काय घेणार नाही, जे कॉमन सिलेबस आहे म्हणजे प्रत्येक परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याला हा सिलेबस आहे त्याबद्दल आपण घेतोय, बरोबर. मग काय काय घेणार आहे सर तुम्ही सांगा तरी. बघा आपण अगोदर चालू घडामोडीचे चालू घडामोडीचे पंधरा ते वीस व्हिडिओ राहील, म्हणजे पंधरा ते वीस व्हिडिओ म्हणजे तुम्ही पंधरा ते वीस डेज धरून चला, पंधरा ते वीस काय डेज. मग या पंधरा ते वीस डेज मध्ये तुम्हाला चालू घडामोडी करायचंय. पहिले मी प्रॉपर तुम्हाला काय येतं काय नाही हे सांगेल. मग सर पंधरा ते वीस व्हिडिओ चालू घडामोडीचे म्हणजे काय होतंय, जीएस सामान्य ज्ञान हा असा घटक आहे, आहे काही ठिकाणी पंचवीस मार्कला आहे, काही ठिकाणी वीस मार्कला आहे, बरोबर आहे. पण काय होतंय प्रत्येक जसं मराठी वीस मार्काला आहे, बरोबर आहे. मग मराठी वीस मार्काला आहे ना, तर मराठी वीस किंवा पंचवीस मार्काला जे असेल परीक्षेनुसार सांगतोय बरं का, काही ठिकाणी वीस काही ठिकाणी पंचवीस, बरोबर. तर त्यानुसार मी तुम्हाला सांगतोय की ते मराठी तर तुम्हाला मध्ये पर्टिक्युलर एवढं करायचंय, पण जीएस आणि जीके हे जे करंट याच्यामध्ये काय झालंय, एकूण पाच सहा विषयांचं एकत्रीकरण करून पंचवीस क्वेश्चन फ्रेम होणार आहे. साहजिक ही गोष्ट अवघड जाणार आहे आपल्याला. मग याला जर आपल्याला टॅकल करायचंय, यातून जर आपल्याला याच्यावर पकड निर्माण करायची तर कशी करायची? बरं, बुक अवेलेबल नाही, एक आपली जी मानसिकता बनलेली की एक बुक पाहिजे त्याच्यात सर्व पाहिजे, तसे बुक नाहीये, फक्त पब्लिकेशनच्या नावाखाली एखादं बुक घ्याल त्यात काय पूर्ण डाटा नसतो, ठीक आहे. त्यामुळं एवढं जरी केलं तर सफिशियंट आहे. याच्यापेक्षा जास्त हवं असेल तर आपण ते मेंटरशिप प्रोग्राम सुरूच करणार आहे की तो आम्हाला सर हा ठीक आहे तुम्ही व्हिडिओ पुरवतात, पण व्हिडिओ आम्हाला गाय एक डेली टार्गेट्स वगैरे हे करून करू शकता का, करू त्यावर पण विचार. पण बॅच मी घेणार नाही, पुन्हा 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 सांगतोय, बॅच आपण घेणार नाहीये, ठीक आहे. चला बघा वेळापत्रक चालू घडामोडीचे पंधरा वीस व्हिडिओ मी तुम्हाला पाठवल, पाठवल म्हणजे रोज एक एक व्हिडिओ राहील, कारण एकदाच टाकण्यात अर्थ नाही त्या गोष्टीला, ठीक आहे. त्यानंतर राज्यशास्त्र निगडीत दहा व्हिडिओ. मग सर राज आता काय होतंय राज्यशास्त्राचं, मग आता नेमकं वाचू काय, तर मग तेच हे वाच ते वाच, ही बुक लिस्ट ती बुक लिस्ट, बरीच व्हिडिओ पडलेली आहेत बरीच, पण त्याचा काय फायदा नाही. नेमकं काय वाचायचंय हे काय हे पण बरेच जण सांगतात, पण करून घेणार कोणी नाही, त्यासाठी पैसा भरावा लागतो. इथं पैसा नाही भरावा लागणार आहे. नेमकं राज्यशास्त्राचं ते काय विचारू शकतात, बरोबर आहे, तिथपर्यंत मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. कारण हे बघा इथं जी एच तुम्हाला जी स्टँडर्ड असतो एक, की पदवी असेल किंवा अकरावी बारावी असेल, त्यानुसार एक काय विचारू शकतात, तुमच्या परीक्षेला काय विचारू शकतात यानुसार. जसं राज्यशास्त्राला शक्यतो नागरिक शास्त्र जे आपलं आहे नागरिक शास्त्र त्यावर जास्त भर असतो, ठीक आहे, म्हणजे स्टेट बोर्ड. मग याच्या थ्रू मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट काढून देणार, प्रत्येक गोष्टीचं सांगणार. त्यानंतर काय रे इतिहास. इतिहास आता याच्यावर इन मिन चार पाच प्रश्न येणार, मग ते कसे येईल काय येईल आपल्याला माहित नाही. म्हणजे हे बघा तुम्हाला मी एक सांगतो करंट म्हणजे जी एस जी केचं हे जे एवढे विषय तर हे भूगोलपर्यंत इथून चालू घडामोडीपासून जर I B P S T C S pattern बघितला तर त्या वीस पंचवीस प्रश्नापैकी आठ ते नऊ प्रश्न हे फक्त चालू घडामोडी रिलेटेड असतात बघ, फक्त चालू घडामोडी रिलेटेड असतात. मग चालू घडामोडी रिलेटेड जर ते क्वेश्चन असतात तर मग आपल्याला अगोदर इथं जास्त फोकस करायचा आहे आणि मग नंतर महत्वाचं महत्वाचं काय ते हे प्रत्येक विषयाचं बघायचं. त्याच्यामुळे दहा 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 व्हिडिओ आपण त्याचे करणार आहोत बरं का. त्यानंतर बघा आता तुम्ही मला जर राज्यशास्त्रात काय विचारू शकतात, राज्यशास्त्रामध्ये काय विचारणं विचारलं जाऊ शकतं याला हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. तर राज्यशास्त्रात बघा मित्रांनो आपल्याला काय विचारलं जाणार आहे आणि काय नाही याच्यापेक्षा आपण स्टॅटिक करंट जे असतं म्हणजे राज्यशास्त्रातून स्टॅटिक करंट काय आहे बरं, आता जस्ट उपराष्ट्रपतीनं राजीनामा दिला, ठीक आहे, मग उपराष्ट्रपती पद कसं आहे, त्याचं कलम कोणतं आहे बरं, मग असं तुम्हाला विचारू शकता त्यांचं नाव काय, म्हणजे हे जे स्टॅटिक डाटा असतो म्हणजे खरं काय विचारू शकतात हे सगळं आपण काढणार, तुम्हाला व्यवस्थित यावर मार्गदर्शन करणार आणि व्हिडिओ तुम्हाला कळणार त्या गोष्टी, ठीक आहे. चला इतिहासाचं अर्थशास्त्राचं पण त्या संबंधित की आता जे तुमच्या सरळ सेवेच्या पोस्ट आहे शक्यतो या गाव पातळी तालुका पातळीपर्यंत मर्यादित असतात, त्यापेक्षा वरही असतात, पण एक सांगतोय तर तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये काय पंचवार्षिक योजनावर भर असू शकतो ते तुम्हाला मी व्यवस्थित सांगाल प्रत्येक गोष्ट, ठीक आहे. ते तुम्हाला मी त्या जे जे व्हिडिओ मी बनवेल त्या व्हिडिओत प्रत्येक डाटानुसार तुम्हाला राहील, ठीक आहे. पीपीटीचं राहील, त्या पीपीटीचे पीडीएफ तुम्हाला मिळत जातील, त्यामुळे Telegram चॅनल जॉईन करून तेव्हा डिस्क्रिप्शन मध्ये आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट काय सांगितली मी तुम्हाला सगळ्यात महत्वाची, तर ती म्हणजे की मी तुम्हाला सांगितलं की युट्यूब आणि Telegram सबस्क्राईब फॉलो करून ठेवा. आणि त्यापेक्षा महत्वाचं अजून एक की तुम्हाला मी WhatsApp नंबर देतो, काय क्वेरी असेल त्याच्यावर नक्की तुम्ही मला विचारू शकता. बघा त्याप्रमाणे भूगोल झालं, मग मराठीचे तीस व्हिडिओ घेणार आहे मी. मग मराठीचे तीस व्हिडिओ म्हणजे सफिशियंट झालं रे, सफिशियंट झालं. फापट पसारा करण्यापेक्षा एक ना धड भाराभर चिंध्या याच्यापेक्षा मोजकं करायचं, आवश्यक करायचं जे आहे ते करू. मग त्यानंतर काय बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता बाबतीत कोणती चॅप्टर जास्त आहे, कुठं जास्त पीवायक्यू वरून काय बाबा कशावर जास्त ट्रेंड आहे I P I B P S T C S ते आपण बघणार, त्यावर तुम्हाला सांगणार. आणि त्यानंतर इंग्लिश, सगळ्यांची डोकेदुखी तुम्हाला वाटते पण ती डोकेदुखी नसते, मोजकं केलं तर मार्क येत असतात. बरं मग सर तुम्ही एवढं करून मग थांबणार का? अजिबात नाही. हे किती वेळ झाला रे, पंधरा दहा पंचवीस, पंचवीस दहा पस्तीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस साठ, साठ आणि तीस नव्वद, शंभर, शंभर एकशे दहा, जवळपास एकशे दहा एकशे पंधरा व्हिडिओ होऊ लागले. किती? एकशे दहा एकशे पंधरा व्हिडिओ आपले होऊ लागले, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. तर हे सफिशियंट झालं प्रत्येक सरळ सेवेसाठी. हा, पण तरी याच्यानंतर आपण पीवायक्यू विश्लेषण घेणार, पीवायक्यू बद्दल बोलणार. अगोदर हे टार्गेट पार करू, एक एक टप्पा पार करत जाऊ ना, बरोबर का नाही? मग एकशे दहा दिवस म्हणजे सर किती दिवस झाले ते, बरोबर आहे.
म्हणजे तीन चार महिन्याच्या वर चाललं. कधी मी दोन व्हिडिओ टाकल, कधी एक व्हिडिओ टाकल, जसा टायमिंग नुसार छोटा व्हिडिओ असला तर दोन व्हिडिओ टाकल. ठीक आहे, याप्रमाणे तुम्ही फक्त काय करा, जॉईन राहा पोरांनो आपल्या, आणि प्रत्येक गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती पोहोचलीच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. कारण माझ्याकडे पैसे नाहीये, मी बॅच लावू शकत नाही, माझी इकॉनॉमिकल कंडिशन नाहीये आणि म्हणून मी क्लासेस लावू शकत नाही. मग त्या पोरानं या गोष्टींपासून, या अभ्यासापासून वंचित राहायला नको म्हणून आपण हे सुरू करतोय. तरी तुमच्या जवळच्या मित्रांना सर्वांना कळवा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. आणि मी तुम्हाला माझा नंबर सुद्धा देतो. ठीक आहे, नंबर बघा, इथे नंबर देतो तुम्हाला मी, राहू द्या. बघा, seven zero five seven one nine three nine seven two, seven zero five seven one nine three nine seven two. जरी जर समजा तुम्हाला लक्षात येत नसेल तर मी तोंडी सांगतोय, पुन्हा ऐका, seven zero five seven one nine three nine seven two हा माझा WhatsApp नंबर आहे. याच्यावर मेसेज करा, पण मेसेज करताना पहिले तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि खाली कशा संदर्भात तुम्ही बोलताय ते टाका. फक्त हाय करू नका. हाय मेसेज म्हणजे कसं असतं, मी पण माझ्या कामात असतो तर बघितलं जात नाही. जेव्हा मी ते बघल तुमचं नाव आहे, काहीतरी क्वेरी यायची, काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यावेळी ते ओपन करून बघणार. ठीक आहे, पण त्याआधी तुम्ही Telegramलाही जॉईन व्हा आणि युट्यूबला लाईक सबस्क्राईब करा. ठीक आहे, तुमच्या जवळच्या पोरांना, मित्रांना, सर्वांना कळवा. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद, पुन्हा भेटू.